नमस्कार मैत्रिणींनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मी काल पेपर कटिंग केली होती ना, त्यासाठी इथे मी हा blouse पीस घेतलेला आहे. तर याला मी अगोदर प्रेस वगैरे करून घेतला, अस्तर पण आणि blouse पीस पण. तुम्ही हे असंच करा. आणि बघा, हा प्रिन्स कटचा जो आपला उभार भाग असतो ना, तिथे हुकायच्या पट्टीने अर्धा इंच आणि प्रिन्स कटला जोडायचं असतं ना त्या साईडने अर्धा इंच एवढंच फक्त वाढवून घ्यायचं आहे. बाकी बॅक पार्टमध्ये पण नाही आणि स्लीव्जमध्ये पण नाही. त्यानंतर आता इथं हा प्रिन्स कट आहे. जर तुमच्या इथं टीप वगैरे असं व्यवस्थित सरळ येत नसेल आणि जर मुंड्याच्या तिथं म्हणजेच काखाच्या तुम्ही बघू शकतात, तर तिथं ना थोडंसं साईडमध्ये जर जात असेल अशी टीप बाहेरून, तर त्यासाठी मी इथं तुम्हाला हा स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला आहे व्हिडिओ. तर ब बऱ्याच मैत्रिणींना हा असा प्रॉब्लेम येतो या मेथडमध्ये. तर काय करायचं आहे, जो आपला प्रिन्स कट आहे ना तो अगोदर व्यवस्थित असा ड्राफ्ट करून घ्यायचा आहे. आणि ते मला blouse पीसचा अस्तर पुरलं नाही म्हणून मी हे तशाच टाईपमध्ये थोडंसं घेतलेलं आहे. तर याच्यावर मी तुम्हाला ड्राफ्ट करून दाखवत आहे. तर बघा, अगोदर हे पूर्णपणे मी ड्राफ्ट करून घेतलेलं आहे आणि याचा पेपर कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरून जाऊन नक्कीच बघू शकतात. हा थर्टी सिक्स साईजचा blouse आहे. तर बघा, हा मी संपूर्ण अगोदर ड्रॉ करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला प्रिन्स कट जोडायचा आहे ना, त्या साईडने काय करायचं आहे, अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. नव नवशिक्यांसाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे, जेणेकरून कुठंच कमी जास्त होत नाही किंवा काहीच होत नाही. असं प्रत्येक ठिकाणी जसं आपला प्रिन्स कटचा आकार जातो ना, अगदी तसंच तिथे टेप ठेवायचा, जसा आकार जातो तसा, आणि अर्धा अर्धा इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. घाई कोणत्या गोष्टीची करायची नाही, वेळ लागतो, थोडासा वेळ लागतो, पण कसं एकदम fitting वगैरे ही छान येते आणि आपल्याला कुठंच blouse वगैरे कमी पडत नाही शिवण्यातसुद्धा. त्यासाठी ही ट्रिक नक्कीच फॉलो करा. आता जो आपला आर्म होलचा भाग आहे ना, त्या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, इथे आपल्याला कमी पडतो ना, थोडंसं बाहेरून लावून लाईन जाते फिटिंगची, त्यासाठी वरी काय करायचं आहे, अर्धा ते पाऊण इंच हे तिथं जसा तो गोल आकार गेला आहे मुंड्याचा त्या ठिकाणी त्याच्यासमोरच एकदम ॲक्युरेट तिथे अर्धा किंवा पाऊण इंच एवढं वाढवा, त्याच्यापेक्षा जास्त काही वाढवू नका. मी इथे पाऊण घेतलेला आहे. तर तुमची चेस्ट साईज कमी असेल तर तुम्ही अर्धाही घेऊ शकता, बत्तीसपर्यंत असेल तर बत्तीसच्या पुढे पाऊणच घ्या. आणि खाली वाढवायचं आहे का, खाली अजिबात वाढवायचं नाही, खाली आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही वगैरे आपण व्यवस्थित माप घेतलेलं असतं.
हे बघा, ह्या इथंच फक्त आपण काय केलं आहे, आर्महोल. तिथं पाऊण इंच एवढं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि हे आता आपण जशाला तसा असा आकार देणार आहोत.
तर ही अशी एकदम असा सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि खालचा पॉईंट आणि वरचा जो आपण एक्स्ट्रा पॉईंट घेतलेला आहे ना त्या दोन्हीचं आपण तिथे जॉईंट करून घेणार आहोत.
बस एवढंच आहे. याच्यामुळे काय होईल, तुमच्या आर्म होलमध्ये वगैरे व्यवस्थित अशी एकदम फिनिशिंग येणार आहे.
असं केल्याने काय होणार आहे, तुम्हाला तुमची काखेमध्ये किंवा आर्महोलच्या तिथे जी फिटिंग लाईन बाहेर जाते ना थोडीशी जाणार नाही.
बघू शकता तुम्ही इथं एकदम हे दोन्ही इकडचा आणि इकडचा पार्ट हा एकमेकाला व्यवस्थित मॅच झालेला आहे आणि फिटिंग लाईन सुद्धा व्यवस्थित आहे मधून.
मी हे क्लास केलेत ना त्यावेळेस मला हा प्रॉब्लेम येतच होता, त्यामुळे मी हे नक्कीच फॉलो करते आणि हे मी माझ्याच मनानं हे केलेलं आहे. तर ह्याच्यामुळे एकदम मस्त आणि परफेक्ट असं blouse बसतं, काही होत नाही.
हे बघा बघा इथ इथून तिथून मार्जिन कसं आहे, एकसारखंच आहे.
ज्यांना प्रॉब्लेम येत असेल ना त्यांनी नक्कीच ही ट्रिक फॉलो करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
मग असंच येऊ द्यायचं असेल तुम्हाला तर ही ट्रिक नक्कीच वापरून बघा.
अशाच नवीन ट्रिक काही तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला तर सबस्क्राईब करावंच लागेल, जेणेकरून नवीन तुम्हाला व्हिडिओ वगैरे आलेले आहेत ना तर ते सगळ्यात अगोदर तुम्हाला समजतील, त्याचं नोटिफिकेशन येईल तुम्हाला.
Thank you.
तर त्यानंतर इथं मी हे सर्व अस्तर वगैरे कट केलेलं होतं, तेच इथं आता मेन फॅब्रिकवर मेन ठेवलेलं ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये काहीच अजिबात जास्त काही वाढवायचं नाही, फक्त काय करायचं व्यवस्थित सगळं ठेवायचं आणि थोडंसं ॲडजस्ट वगैरे करावं लागतं जर कमी कापड असेल तर.
फॅब्रिकवर आहे आणि ते मी कट करून घेणार आहे.
माझंही इथं तसंच झालेलं, मला ॲडजस्टच करावं लागलेलं. आणि साईडनं जर तुम्ही पाव इंच किंवा अर्धा इंच जर असं शिल्लक कपडा ठेवलात ना तुम्हाला शिवण्यासाठी अगदी मस्त होणार आहे. इथं आता माझा काही जास्त कपडा शिल्लक राहत नाही, मी इथे सर्व मॅनेज करूनच ठेवलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार बघा. तुम्ही आता सर्व कटिंग तर करून घेणारच आहे. तर स्लीव्ज आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे, तशाप्रमाणे कटिंग करा. आणि ह्या स्लीव्जमध्ये आपण पुढे डिझाईन बनवणार आहोत, ती म्हणजे असे झिगझॅग, त्याचं खूपच सध्या ट्रेंड आहे आणि ह्या संक्रांतीसाठी तुम्ही स्पेशल काहीतरी करू शकतात. झिगझॅग छान वाटते डिझाईन, मला तर खूप आवडते. तर तुम्ही हे नक्कीच बघा, ट्राय करून बघा, तुमचे कस्टमर देखील वाढतील. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झिगझॅग कशी स्लीव्ज मी कट करणार आहे ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता चलो बाय.